नमस्कार मंडळी, मी नीलिमा पटवर्धन आणि आज एक छानशी गोष्ट माझ्या वाचनात आली आहे. लिहिलेली आहे डॉक्टर प्रतिभा जाधव यांनी. 10 महिन्यांचा संसार असं शीर्षक आहे. कपाळाच्या टिळ्यापेक्षा. सुरू करते. परवा स्वयंपाक करताना खिडकीबाहेर नजर गेली. शेजारी राहणारी 70च्या आसपासची आजी वर्षभराच्या आपल्या इवल्याशा नातीला सकाळच्या कोवळ्या उन्हात रस्त्यानं फिरवत होती. नात अवखळ, चंचल. ती जगाला पहिल्यांदाच पाहतीये. झाडं, गवत, दगड, माती, पाखरं, प्राणी, वाहनं, माणसं सारं नवलाईनं बघते, अनुभवते आहे. हालचाल करणाऱ्या, धावणाऱ्या नाना प्रकारच्या गाड्या, माणसांचं वैविध्य, त्यांच्या अंगावरले रंगीत संगीत पेहराव निहाळते, एकटक बघते आहे. काही वेगळं मजेशीर जाणवलं की टाळ्या पिटते, हसताना अगदी निर्झरासम खळखळते. तिची आजी मात्र निर्विकार चेहऱ्यानं, विजल्या डोळ्यांनी, थिजल्या गात्रांनी, जड पावलांनी यांत्रिकपणे नुसती त्या नातीबरोबर चालतीये. एकीकडे नातीची निरागसता तर दुसरीकडे आजीची निर्विकारता. नातीचे गुण बघून न हसणं न बोलणं, चेहऱ्यावरली रेषही न हलणं. ते सारं निरीक्षण करताना आजीचा काही महिन्यांपूर्वीचा हसरा प्रफुल्लित चेहरा, घरासमोरून जाताना विचारपूस करणारा संवाद आठवला. नातीच्या जन्माचे बर्फी नाहीतर पेढे वाटले होते आजीने. केवढा तो अवर्णनीय आनंद! आणि का होऊ नये आनंद? 15 वर्षांनी त्यांच्या मुलाला, सुनेला बाळ झालं होतं, आईबाबा झाले होते ते. विवाहाला 15 वर्ष होऊन गेली. नाना उपचार केले तरी घरात पाळणा हलेना. कैक दवाखाने उपचार झाले. नवीन कुणी काही सांगितलं की लगेच तोही उपचार व्हायचा. शेवटी वैद्यकीय उपचारांना यश आलं आणि बापाचा तोंडवळा घेऊन ही गोंडस लेक जन्माला आली. तो मऊशार कापसाचा गोळा हातात घेताना बापाला तर आभाळ ठेंगणं झालं. कुठे ठेवून कुठे नको ही सुखाची संपत्ती असं झालेलं बापाला. रोज सायंकाळी कामावरून आल्यावर 6-7 महिन्यांच्या लेकीला काळजाजवळ धरून जोजावत समोरच्या रस्त्यावर फिरणारा तो बाप खिडकीतून दिसायचा आणि सुख या शब्दाचा खरा अर्थ याची देही याची डोळा मूर्तिमंत उमजत जायचा. एवढं प्रफुल्लित, संतुष्ट, हर्षभरीत त्या व्यक्तीला मी कधीच पाहिलं नव्हतं.
पाहिलं होतं ते सतत जगाची सारी चिंता असल्यासारखा त्रिकोणी चेहरा असणारा, कामावर येण्याची आणि जाण्याची ठराविक वेळ पाळणारा, त्या दोन वेळांव्यतिरिक्त फारसा कधी बाहेर न दिसणारा तो बाप. आणि अंतर्बाह्य आता तो बदलला होता. त्याचे अवघे जग बदललं. आई बाप होणं ही भावना किती सुखद असते नाही? नेमकी साऱ्या सुखाला कोरोनाच्या काळात दृष्ट लागली. अलीकडेच हसायला, बोलायला आणि खऱ्या अर्थानं जगायला शिकलेला हा बाप लेकीसाठी, घरासाठी पाहिलेली स्वप्न तशीच मिटल्या पापण्यात घेऊन गेला अगदी अज्ञात वाटेवर. इतकी वर्ष अपत्य नव्हतं आणि आता ते आलं तर बापच त्या लेकरापासून नियतीनं हिरावून घ्यावा हे किती दुःख मोठं, किती भयंकर. बातमी समजली तेव्हा त्या भल्या माणसाच्या जाण्यानं जो तो हळहळ व्यक्त करत असे. त्या घराचे दुःख तर आणखी वेगळे. ते अख्खे घर पोरकं झालंय. तरुण मुलाचा मृतदेह मन घट्ट करून बघणारी, सुनेला धीर देणारी, नातीवर मायेची पाखर घालणारी ती माऊली खंबीरपणे उभी आहे. गेले 7-8 महिने ती इवली लेक बापाचा हात, खांदा, त्याची ऊब शोधतीये. आजी आपला तरुण एकुलता एक अगदी लाडाचा लेक शोधतीये, पण तो कुठेच नाही आहे. आहे ती केवळ एक जीव घेणी पोकळी, कधीही भरून न येणारी. आता सून एकटीच त्या पिल्लाची काळजी घेते. लेकीची भिरभिरती नजर बापाला शोधते, तशीच आकृती दारासमोरून जाताना आजीला लेकाचा भास होतो. अर्ध्यावर डाव सोडून गेलेला तो सुनेला जळी स्थळी दिसतो. त्याच्या सवयी, घरातला वावर, आवडता पदार्थ, ठराविक जागेवर बसून TV बघणं, ऑफिसमधून परतण्याची त्याची सायंकाळी 7ची ठराविक वेळ, सारं सारं घराला कासावीस करतं. चहा ठेव गं, तो येईलच आता, असं चुकून कितीतरी वेळा आजी सुनेला सांगते आणि दुसऱ्याच क्षणाला भानावर येत शून्यात हरवते. सुनेला तर काहीच कळेनासं झालंय. एवढ्या वर्षांनी घरात बोबडे बोल, दुडू दुडू धावणारी पावलं आली ते अपूर्वाईने बघणारा, वैभवाकडे तब्बल 1.5 दशकं डोळे लावून बसलेला, बापपणासाठी आई इतकाच आसुसलेला, हळवा झालेला, शांत, प्रेमळ, समंजस बाप मात्र लेकीला पोटभर न भेटता, तिचे लाड न पुरवता तिचा पहिला वाढदिवस मोठा करू म्हणणारा, घरात सतत तिच्या आजूबाजूला वावरणारा, तो अचानक सोडून गेलाय 8 महिन्यांपूर्वी कोरोनाच्या भयंकर लाटेत. आजीचा अजूनही विश्वास बसत नाही. तरुण सुनेचे पुढचं आयुष्य काय? या इवल्याशा निरागस जीवाचं भविष्य काय? तरुण मुलाच्या मरणाचं दुःख पचवू न शकलेल्या, पक्षाघाताचा झटका आल्यामुळे अंथरुणाला खिळलेल्या नवऱ्याचं काय? साऱ्या प्रश्नांना घरातल्या चार भिंतीत कोंडून नातीला घेऊन रस्त्यावर फेरफटका मारणारी, आस्ते कदम चालणारी विजल्या डोळ्यांची आजी समोरून जाते. पण पूर्वीसारखी संवादाची भूक तिला आता नसते. ते मौनात असते. एक टक दूरवर नजर लावून मुलाचा चेहरा, त्याचं बालपण, मोठं होणं, खोड्या, जबाबदार होणं, सारं सारं आठवत असेल का तिला? रोज सकाळी खिडकीतून ठराविक वेळी दिसते आजी नाती सोबत कोवळ्या उन्हात आणि कोवळं दुःख मनात घेऊन. आजीकडे बघून मला उर्मिला पवारांच्या आयदानमधल्या कपाळाच्या टिळ्यापेक्षा पोटच्या गोळ्याचं दुःख मोठं असतं या ओळी साक्षात समोर दिसू लागतात आणि त्या अस्वस्थतेची कविता होते. लेकास शोधते आई आपुल्या विजुल्या डोळ्यांनी, लेकास शोधते आई आपुल्या विजल्या डोळ्यांनी, अन लेक शोधते बापाला बोलक्या डोळ्यांनी. सून कुणाला सांगेल गुज ओठ गच्च मौनांनी, सुगंध कसा केला कैद आतल्या आत कळ्यांनी. प्रतिभाताई, खूपच भावस्पर्शी गोष्ट आहे, खूप आवडली मला आणि म्हणून मी ही म्हणजे ऑडिओ ह्याची क्लिप बनवलेली आहे. सगळ्यांना आवडली असेल याची मला खात्री आहे. पुन्हा अशाच एखाद्या छानशा गोष्टीसह उद्या भेटूया. तोपर्यंत बाय बाय.